नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी माहिती यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असलेलं बेल आयकॉनलाही प्रेस करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर कृषी माहिती या यूट्यूब चॅनलवर पाहायला मिळतील. तर मित्रांनो, हा आपण हाळी बैल बाजारचा व्हिडिओ बनवलेला आहे. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि तुमचे जे इतर शेतकरी मित्र असतील त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा. मित्रांनो, तुम्ही जर आपला व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर चला मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू. कोण्या गावचे तो बैल?
हा ना पोडी.
अनुपवाडी का? किती दाताला? दोन्ही चार चार ना? काय अडचण आहे? तुम्ही घ्यायले का? बरं. जालन्याचे का? जालन्याचे का? ठीक. मित्रांनो बघून घ्या, जालन्याहून आलेले आहेत खरेदी करण्यासाठी. बरं बरं. जोड नाही याचा?
इकलाय जोड.
विकला का? बरं बरं. कितला विकला?
एक झाला.
एकच विकला. बरं बरं. हे कसं आहे दाताला?
हे दोन.
दोन दात आहे का? सर ह्याची काय सांगायचं? एक चाळीस एकाचीच का? लई सांगायचं मग जास्त. हा, दाताला किती म्हणले?
दोन दोन.
दोन दात आहे का? मित्रांनो बघून घ्या, लाल बांडा कलर आहे, फुल तयारीवरचा आहे, जबरदस्त असा बैल आहे. पूर्ण बघून या पायाला ह्याला खांद्याला पूर्ण शिंगशिंगोटी, जबरदस्त बैल आहे. कामाची मारण्याची खात्री का पूर्ण? नाव आणि नंबर सांगा.
नाव आहे मताब मताब महबूब बेग मिर्झा, राहणार होनीपरगा.
हां हां,
नंबर नव्वद बावीस एकोणतीस झिरो नऊ सदोतीस.
बरोबर नंबर.
बरोबर आहे ना?
ठीक आहे. किमतीला कमी जास्त होऊन जातील ना?
काही नाही बाबा.
हां, कमी होणार नाही तरी फायनल
फायनल काय म्हटलं देऊ त्याला काय.
सौद्याला होतील कमी जास्त मग.
होय.
ठीक आहे मित्रांनो, बघून या, सौद्याला कमी जास्त होतील. एकदम जबरदस्त बैल आहे. कोण्या गावचे गोरे?
निपरगा.
कोणी परगा. काय सांगायची किंमत?
एक लाख दहा हजार.
एक लाख दहा हजार. दाताला कशी?
आता आहेत.
दोन्ही हात आहेत का? कामाला लावलीत का?
लावल्यात कामा.
बरं. जड कामाला जातील का? मित्रांनो बघून या, काळा बांडा कलर आहे, सारखे गोरे इथं.
हे आपल्यावालाच आहे का? काय सांगितलं ह्याची किंमत? विकला कितला? पंचवीसला का? त्यांनी दात लावलेला आहे का? नाव आणि नंबर सांगा तुमचा. Mobile number?
अठ्ठ्याण्णव तेवीस अठ्ठ्याहत्तर त्र्याऐंशी साठ.
अठ्ठ्याण्णव तेवीस अठ्ठ्याहत्तर त्र्याऐंशी साठ. बरोबर नंबर.
बरोबर आहे.
किमतीला कमी जास्त होऊन जातील ना? बरं बरं ठीक. कोण्या गावाच्यात गोरे? कुठले? उदगीरचे का? काय सांगितलं किंमत याची? चाळीस हजार. ह्याची तीस हजार.
त्याची तीस
ह्या जोडाची ब्याऐंशी हजार.
ह्याचे ब्याऐंशी.
दाताला कसं आहे?
दोन दोन हे आधार गुत्तीचे जे आम्ही एका जागचे आमच्या गावचे ते.
हे कोणावाला आहे? बरं बरं. हे तुमच्यावाला आहे का? बरं. कामाला लावलेलं आहे?
हा, झोपले कामात चालले.
किमतीला किती म्हणले? ब्याऐंशी. फायनल काय होईल? पंच्याहत्तर फायनल. ठीक आहे. नाव आणि नंबर सांगा तुमचा.
मोबाईल नंबर चंद्र धनु.
चंदर धरून. मोबाईल नंबर आहे का?
काढता येणार.
बरं बरं, राहू दे. गावाचं नाव सांगा फक्त.
गुत्ती गुत्ती.
गोती का? ठीक आहे. तालुका जिल्हा कोणता आहे ते?
हम्म, हे जिल्हा लातूर,
तालुका जिल्हा जिल्हा
जिल्हा लातूर, जळकोट.
तालुका जळकोट.
ठीक आहे. नमस्कार दादा, कोणत्या गावाचे आपण?
नमस्कार. आणि मंगरूळ.
मंगरूळ. बरं. किती आणली आज बैलजोड?
बैल आठ आहेत.
आठत का? बरं बरं. ह्या जोडीत काय सांगायची किंमत?
त्यांचे एकचाळीस.
एक लाख चाळीस हजार. दाताला कसं आहे?
दोन दोन.
दोन दोन ना? कामाला कसं आहे?
उभा टाकून
उभा टाकून पूर्ण गॅरंटी मारण्याची सगळी गॅरंटी.
गॅरंटी सगळी.
मित्रांनो बघून घ्या, कामाची मारण्याची पूर्ण खात्री देणार आहेत. दोन्ही देवणीमध्ये आहेत पूर्ण. पायाला ह्याला पूर्ण बघून घ्या व्यवस्थित. पुढून पूर्ण शिंगशिंगोटीला पूर्ण सारखं आहे, बघून घ्या. खांद्याला सारखा, हाईटला सारखा आहे पूर्ण. त्या समोरच्या जोड्याची काय सांगायले?
त्यांची पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजार. दाती कशी ते?
ते सहा सहा.
सहा सहा. बरं. तर मित्रांनो बघून घ्या, दाताला सहा सहा दात आहे दोन्ही पण, आणि दोन्ही पण देवणीमध्ये आहेत. मार्के काय आहे?
मार्केट.
बरं बरं. बायाने सोडलं तर काय अडचण नाही, मारणार नाही. हे एकल काय का?
हां हां.
ह्याची काय सांगित गोऱ्याची?
त्याचे बत्तीस.
बत्तीस हजार. बरं. काय वयाचं आहे?
ते पाच महिन्याचं.
पाच महिन्याचं. ह्या जोडाची? ह्या जोडाची समोरच्या
त्यांचे एक पंचेचाळीस.
एक पंचेचाळीस. काय दात आली?
चार चार.
चार चार. किंमत लई जास्त व्हायली याची.
नाही काय बी नाही किंमत, चार चार जात आहेत ती.
हा, चार चार दात ना?
हां.
पूर्ण खात्रीशीर बैल.
पूर्ण खात्री.
बरं, नाव आणि नंबर सांगा एकदा.
नंबर माझा का?
हं, सांगा.
घ्या नंबर.
हां, नाव सांगा.
तानाजी हुंडेकर.
तानाजी हुंडेकर.
हां, या चौऱ्याऐंशी एकोणसाठ तेवीस चौऱ्याण्णव त्र्याण्णव.
मोबाईल नंबर सांगा. चौऱ्याऐंशी एकोणसाठ तेवीस चौऱ्याण्णव त्र्याण्णव. किमतीमध्ये पण कमी जास्त होतील ना?
हा, कमी जास्त होतात.
ठीक आहे मित्रांनो, बघून घ्या, किमतीमध्ये कमी जास्त होतील.
हां,
जर कोणाला लागत असेल तर यांना नक्की संपर्क साधा. नमस्कार दादा, कोण्या गावचे?
जालापूरचे.
झालं. काय सांगितलं किंमत?
एकवीस.
एकवीस. किंमत लई जास्त आली हो. हं?
मला आहे ऑफिसला.
काय लावलेलं आहे कामाला?
हा, धरून देतो का मला.
बरं बरं, कामाला लावलेलं आहे मित्रांनो. दाताला कसं म्हणलीत?
आता ते हां चल
आता दोन्ही पण. मित्रांनो बघून घ्या, दोन्ही देवणी आहे इथं. मार्का काय?
नाही सोडू का?
सोडा.
थांब थांब, सोडू दे.
सोड. सोड. या द्या वापस. नाव नंबर सांगा तुमचा एकदा.
नव्याण्णव एकवीस सत्तर त्रेचाळीस बावन्न.
नव्याण्णव एकवीस सत्तर त्रेचाळीस बावन्न.
हां, बालाजी पवार.
नाव काय आपलं? बालाजी पवार. किमतीला कमी जास्त होतील ना बरं?
होतात फायनल एक पाच.
काय होईल फायनल? एक पाच का कमी जास्त होतील सौद्याला आणखीन?
हां, आता होईना.
नाही? बरं बरं, नंबर सांगा एकदा.
नव्याण्णव एकवीस सत्तर त्रेचाळीस बावन्न.
नव्याण्णव एकवीस सत्तर त्रेचाळीस बावन्न. ठीक आहे, बांधा. येत पंचावन्न हजार. हे लावलाय का दात? हे दात लावलाय का? हा दात आहे ना? ठीक आहे.